नाही.
एक महिना द्या.
तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं? जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीला आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही. करायचं नाही पोटात एक आणि तोंडात एक असं नाही.
नाही माहिती आहे.
मी जातीसाठी पुरा येडा आहे, मी मराठी सुद्धा घेत नाही माझ्या जातीसाठी. मला म्हणजे आमच्या आणखीन अडचणी झाल्या. तर आपल्या ह्या विषयात राजे साहेबांची चर्चा झाली सगळ्या विषयात. मी एक दिवस सुद्धा द्यायचं कारण असं नव्हतं.
आमची मागणी दोन महिने होती, एक महिना तरी करा.
हा ना, मग आमचं राजेसाहेब मी एक घंटाही मागे येणार नव्हतो.
दोन महिने
काल मामालाही बोललो होतो मी की मी घंटा मागे याच्यासाठी येणार नाही की अधिकारी जाणून बुजून आलेल्या हरकती बघतच नाही. मग हे मुद्दाम वेळ मारून येणार आणि बदनाम सरकार होणार.
दादा, त्याची नियमावली करू आपण, नियमावली करू आपण,
म्हणजे भावना समजून घ्या आमची. आम्ही सरकारकडून बोलायलो साहेब, आम्ही सरकारकडून बोलायलो, बदनाम सरकार व्हायला अधिकारी काम करत नाही.
त्याची नियमावली करू.
मग आम्ही अधिकाऱ्यांना नाव नाही ठेवणार तर सरकारला ठेवणार, ही जनतेचा दोष नाहीये. म्हणून पाच महिने वेळ दिला नुसत्या वाशीपासून आतापर्यंत, मुंबईत आपण वाशीत गेलो तेव्हापासून आतापर्यंत आमच्या नजरेत आम्ही पाच महिने दिले तरी काहीच झालं नाही. मग समाजात असा गैरसमज गेला की हे देत नाही. म्हणून आता आपण भाव तुम्हाला सांगतो, माझं म्हणणं होतं राजे साहेबाला, आम्ही तुम्हाला तीस जून पर्यंत वेळ देतो, तुम्ही आलात म्हणून राजांचा अपमान करणारे मराठे नाही.
एक महिना द्या, एक महिना द्या,
तर त्यांचं म्हणणं एक महिना द्या, तर काय करायचं?
एक
ऐका पुढचं, ऐका पुढचं, ऐका पुढचं बी ऐका ना.
एक महिना द्या.
मला राजकारणाकडे जायचं नाही राजेसाहेब, ही जनता तुमची आहे, ही दुसऱ्याची नाहीये. मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजाला सुद्धा जायचं नाही. आमचं राजकारण उद्देश नाहीये, आमचं सगळ्यांच्या ध्येय मराठ्यांच्या गोरगरिबाचे लेकरं मोठे करायचे, त्यांना आरक्षण द्यायचे, याच्यासाठी आम्ही हा लढा उभा केलेला, राजकारणासाठी नाही. पण तुमच्या साक्षीनं आणि लोकांच्या साक्षीनं सांगतो, लोकांचा शब्द डावलून जर एक महिन्याच्या आत जर आम्हाला नाही दिलं तर निवडणुकीला आम्ही उतरणार, मग तुम्हाला बोलू देणार नाही.
सॉरी, एक महिन्यात.